मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. आजच्या दिवसभरातील अतिशय महत्त्वाची राजकीय अपडेट, उद्धव ठाकरे यांच्या सेनेसाठी महत्त्वाची बातमी, तर महायुतीला जोरदार बसू शकतो झटका. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर आता राज्यामध्ये लवकरच विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. एकीकडे महाविकास आघाडी तर दुसरीकडे महायुती असा सामना होणार आहे. तर राज्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्याकडे असलेली सहानुभूती आणि देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पक्ष यांनी केलेली फोडाफोडी राजकीय खेळी ही त्यांनाच महागात पडत आहे. उद्धव ठाकरे यांच्यावरती दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये मोठी जबाबदारी देण्यात आलेली आहे. जरी आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा उद्धव ठाकरे सध्या आता घोषित झाले नसले तरी मात्र येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदासाठी महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेच असतील याची संकेत मिळत आहे. आणि प्रचार प्रमुख महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेच महाविकास आघाडीकडून असणार आहेत. महाविकास आघाडीत मोठी जबाबदारी दिलेले उद्धव ठाकरेच राज्यामध्ये प्रचार प्रमुख असणार असल्याचं आता बोललं जाताना अशी चर्चा झालेली आहे. त्यामुळे ठाकरेंचा हा विजय ताकद वाढताना दिसत आहे. तर महायुतीला उद्धव ठाकरेची सहानुभूती पुढे आता कसं टिकायचं हा प्रश्न पडलेला आहे. धन्यवाद.